Matka on the spot part सहामध्ये सर्वसामान्य जनतेच्या मनातून येणारी भावना आणि चर्चा या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहणार आहोत. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चालणारा अवैध मटका. तर मंडळी, solapurची कामगार आणि पेन्शनर्सचे शहर अशी ओळख होणाऱ्या शहरात चाललंय तरी काय? हातावर पोट घेऊन तुटपुंजा मानधनावर घराच्या चुलीवर डाळ भात नीट शिजत नाही. मात्र घरात खायला असो किंवा नसो, मात्र स्वतःला झटपट श्रीमंत होण्यासाठी आणि जिभेचे चोचले पुरवण्यासाठी मटका खेळणे ही बाब नित्याचीच झाली आहे. ही कहाणी आहे शहरातील बहुतांश सर्वसामान्य कुटुंबातील. कामगारांचे शहर अशी ओळख असणाऱ्या solapur शहरात मटकाबुकी तेजीत चालते. यावर कमाई करणारे मात्र गबरगंड होत आहेत. यांच्याकडे करोडोंची बेनामी संपत्ती. येथे मटकावादातून तरुणांची हत्या केली जाते. solapur शहरात हे सगळं सुरू असताना शहरातील अनेकांना वाटतं आपण सुसंस्कृत महाराष्ट्रातील solapur शहरातच राहतो की बिहारमध्ये. शहरात विविध ठिकाणी सुरू असलेला जुगार, मटका, दारू व्यवसाय, ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली डान्स बार हे सगळं उघड्या डोळ्यांनी अनेकांना बघवत नाहीये. अवैध व्यवसायाला खतपाणी घालणारे पोलीस अधिकाऱ्याचे वाझे प्रकरण तर थेट विधानसभेत गाजलं.
पण या solapurमध्ये देखील एक सचिन वाझे आहे.
यामुळे अनेक सर्वसामान्य तरुणांची आतल्या आत घुटमळ होते. अनेक तरुणांनी तर solapur शहराला अखेरचा राम राम करत पुणे, हैदराबाद, मुंबई शहराला जवळ केलंय. solapur शहरात अनेक पोलीस अधिकारी होऊन गेले ज्यांनी शहराला शिस्त लावली. अशोक कामटे, हिम्मतराव देशभ्रतार, भूषणकुमार उपाध्याय, अलीकडील काळातील अंकुश शिंदे आदी पोलीस आयुक्तांनी शहरातील गुन्हेगारीला जरब बसवली. सध्या मात्र शहरात खुलेआम डान्स बार, दारू विक्री, अनेक नामवंत हॉटेलवर चालणारा जुगार आणि शहरातील टपऱ्या टपऱ्यांवर चालणारा मटका ही शहराची ओळखच बनली आहे. शहरातील अवैध धंदे बंद करण्याबाबत नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बैठकीत आदेश दिल्याची चर्चा सुरू आहे. या सूचनेला, आव्हानाला प्रशासन मनावर घेतं का हे देखील पाहणं गरजेचं आहे.